अनिकेत सर, हे वॉटर फॉल आहे.
आपलंच आहे.
अनिकेत सर, आपल्याला तुम्हाला कसं वाटतं या ठिकाणी येऊन?
खूप छान वाटते, खूप असं वातावरण पण खूप आहे, भिजायला पण खूप मजा वाटते अशी पावसामध्ये. नॅचरल आहे सर्व. आणि इथं आम्ही आता यायला चाललो कोणती वसुंधरा फॉलला चाललो आहे.
वसुंधरा फॉल हे बघू शकता तुम्ही.
650 मीटर वरती आहे वरती वसुंधरा हॉल.
हॉल.
आता वसुंधरा फॉल पाहायला चाललेलो आहे. आपण बघू शकता 650 मीटर आहे आणि हा रस्ता आता खालचा जो रस्ता आहे, हा रस्ता खाली जाणार आहे. अनिकेत सर माझ्या बरोबर आहे. सर आपल्याला चला सर जरा. हे बघा, पाऊस आहे त्यामुळं हे मोबाईलचे आम्ही हे घेतलेले आहे. कवर. हे मोबाईलला रेनकोट घेतलेले आहे. आता आम्ही आंघोळी करायला चाललेलो आहे. रस्ता अतिशय सुंदर आहे. आणि मी तुम्हाला आता आमचे मित्र हे मंगेश सर आहे, हे तो यांना पण आता तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता, हे मंगेश सर आहे आपले. कसं आहे माहिती आहे का, यांना सोबत आणलं तर यांना पण वाटतं की मी बी थोडं कॅमेऱ्यात पाहिजे, म्हणून यांना पण मी घेते. हे अनिकेत सर आहे, बघू शकता तुम्ही, मस्त एकदम. माझ्या मोबाईलला पण फुल क्लिअरिटी आलेली आहे.
खूप गोरा दिसतो.
<laughs> हो, आणि बघू शकता तुम्ही आता वरून मस्त पाऊस येत आहे. हे बघू शकता, मस्त वातावरण झालेलं आहे. हे बघा, आता आम्ही वसुंधरा फॉल या ठिकाणी आम्ही आता जात आहोत.
भिजणार आहोत.
हे बघू शकता तुम्ही, सगळ्या तयारीनिशी आम्ही निघलेलो होतो. आणि कसं आहे, आम्ही प्लॅन फक्त हा आमचा 15 मिनिटाचा होता. चहा घेता घेता नियोजन झालं की आपल्याला फिरायला जायचं, मग पुढं जायचं हे नियोजन झालेलं नव्हतं. ऑन the spot Aniket सरांना मी ठरवलं. अनिकेत सर म्हणले भंडाऱ्याला जायचं. मी म्हणलं भंडाऱ्याला नको, आत्ता जेवण केलेलं आहे. ते म्हणे भंडारा हे पाहण्याचं ठिकाण आहे, एक नैसर्गिक प्लेस आहे. बघू शकता तुम्ही, आता त्यांचा पाय चिखलात भरलेला आहे, पण पाण्याने त्यांनी धुवून घेतलेलं आहे. आणि अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे. ते बघा, दोघ जण जॅकेट घालून आमचे म्हणजे छत्री गित्री घेऊन पुढे चाललेले आहे.
अरे ते ओलं होईल ना ते, ओलं होईल ना ते.
अतिशय म्हणजे तुम्हाला सांगतो मी 2 मिनिटासाठी सगळ्यांनी स्तब्ध राहून की अतिशय कपलसाठी फिरण्यासाठी हा एकदम निसर्गरम्य ठिकाण आहे.
घेऊन येऊ शकतो इकडं.
तुम्ही कपल घेऊन येऊ शकता आणि सेफ्टीची गॅरंटी मी काही देऊ शकत नाही. याला शासन पण गव्हर्नमेंट मान्यता देईन का नाही देईन मी काय सांगायचं नाही, सांगू शकत नाही. पण आता तुम्ही तुमच्या रिक्सवर कपल घेऊन येऊ शकता. कपल घेऊन म्हणजे तुम्ही तुमचं जोडपं घेऊन येऊ शकता, दुसऱ्याची आणू नाही, कारण इकडं भांडणं व्हायची लय दाट शक्यता आहे.
शेजारची बायको आण नाही.
शेजारच्याची तर आणूच नाही. तुम्ही समजून घ्या, हा ढोला मंगेश आहे.
सावकाश बरं का, सावकाश.